सोनगीर सोमेश्वर महादेव मंदिरात पप्पूभाई डापसे व जयेश मगर मित्र परिवाराच्या वतीने श्रावण मासानिमित्त भव्य महाप्रसाद वाटप. याबाबत वृत्त असे की आज दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी धुळे तालुक्यातील सोनगीर येथील दोंडाईचा रोडवर असलेल्या सोमेश्वर महादेव मंदिरात दरवर्षी सालाबादाप्रमाणे पप्पूभाई डापसे व जयेश मगर मित्र परिवाराच्या वतीने श्रावण मासानिमित्त या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे सालाबादाप्रमाणे भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात येत असते. सदर या मंदिराची स्थापना अहिल्याबाई होळकर यांच्या काळात झाले असल्याने आजतागायत या ठिकाणी अतिशय भक्तिमय वातावरणात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते, ज्यात प्रामुख्याने पप्पूभाई डापसे व जयेश मगर मित्रपरिवाराच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी भव्य स्वरूपात भव्य महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत असतो. तर सकाळपासूनच या सोमेश्वर महादेव मंदिरात भक्तिमय वातावरणात पूजा विधी करत तदनंतर बारा नंतर भव्य महाप्रसादाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने धुळेकर नागरिक जनता, त्याचबरोबर सोनगीर व सोनगीर परिसरातील आजूबाजू पंचक्रोशीतील भाविक यांनी सोमेश्वर महादेव मंदिरात जाऊन महादेवाचे दर्शन घेऊन या भव्य महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी माजी महापौर चंदूबापू सोनार, माजी महापौर प्रदीप नाना करपे, देवादादा सोनार, फाईट ग्रुपचे नानाभाऊ साळवे, उपमहा रिपीट माजी उप माजी उपमहापौर भगवान गवडी, माजी उपमहापौर गणाप्पा वराडे, नगरसेवक खताड, मनपा निवृत्त अभियंता कैलास शिंदे आदी सर्वच विविध पक्ष पदाधिकारी, संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांनी या ठिकाणी उपस्थिती दिली.
सोमेश्वर सालाबादाप्रमाणे यावर्षी पप्पूभाई डापसे व जयेश भाऊ मित्र परिवाराने श्रावण मासानिमित्त महिन्याभराची सोमेश्वराची सेवा पप्पूभाई डापसे, जयेश भाऊ मगर मित्र परिवार करत असतो. त्या अनुषंगाने दरवर्षी असाच भंडारा दरवर्षी घेण्यात येतो. तरी यावर्षीही सर्व जवळजवळ पाच हजार ते सहा हजार लोकांसाठी भंडाऱ्याचं आयोजन पप्पूभाई डापसे व जयेश भाऊ मगर यांनी केलेलं असून सर्वांनी भंडाऱ्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
अति प्राचीन महादेव मंदिर आदरणीय माननीय मातोश्री अहिल्याबाई होळकर यांनी त्यापूर्वी काळामध्ये हे मंदिराची स्थापना केलेली आहे. अत्यंत नवसाला पावणारं असं हे महादेव मंदिर आहे. या महादेव मंदिरात दरवर्षी आमचे लहान बंधू, लहान मुलं जयेश मगर आणि पप्पूभाई डापसे हे दरवर्षी महाभंडारा प्रसादाचा कार्यक्रम करतात आणि धुळे शहरातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, सर्व कार्यकर्ते, जनता यांना प्रसादाचा लाभ करून देतात आणि बोलवतात. यांच्यामुळे सर्व धुळेकर जनतेला सोमेश्वर मंदिरात दर्शन होतं. अतिशय चांगला कार्यक्रम दरवर्षाप्रमाणे हे दोघी बंधू करतात. आम्हाला त्यांचा खूप अभिमान आहे की ते असं सामाजिक काम धुळे शहरात पण करतात. म्हणून त्या दोघींना भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो आणि असंच चांगलं काम, सहकार्य त्यांच्याकडून हो अशी अपेक्षा करतो आणि सोमेश्वर महाराजांना विनंती करतो की त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करो.